नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
विविध अवैध मार्गात गुंतलेल्या लोकांची गय केली जाणार नाही. खरा असेल तर त्याला घाबरण्याची गरज नाही, परंतु अवैध मार्गात जनतेची फसवणूक करत असेल तर त्याला माफ केलं जाणार नाही. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या प्रकरणात तत्परता बाळगण्यात येईल तसेच जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था राहण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा योग्य पावले उचलण्यात येतील असं जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन यांनी सत्य पोलीस टाइम्सचे उपसंपादक संजीव भांबोरे यांच्याशी पवनी तालुक्यातील अड्याळ पोलीस स्टेशन येथे चर्चा करताना सांगितलंय. अड्याळ पोलीस ठाणे येथे पोलीस आणि नागरिक सुसंवाद परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेला मार्गदर्शक म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम, अड्याळ ठाणेदार धनंजय पाटील यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता पोलीस पाटील संघटनेचे पदाधिकारी, महिला दक्षता समिती सदस्य, जातीय सलोखा समितीचे सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिक्षणाचे आधारावर मी आपले जिल्ह्याचा I P S झाला, तर तुम्ही असा मनात ठेवा की आपले गावाचा मुलगा या जिल्ह्याचा एस पी आहे. मी कोणत्याही इतर गावाचा नाही, आपले जिल्ह्याच्या एक शेतकरी माणसाचा मुलगा या जिल्ह्याचा एस पी आहे. कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास असला, इनजस्टिस झाला तर तुम्ही डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करू शकता, डायरेक्ट भेटण्यासाठी येऊ शकता. कोणतेही प्रॉब्लेम नाही. कोणतेही दिवशी आपण ऑफिसला या, आमच्याशी भेटा. आपली काही समस्या असेल त्याच्या नक्कीच समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पोलीसच्या जे रोल असते, रोल काय राहते पोलीसच्या? समाजामध्ये वेगवेगळे प्रकारचे लोक राहते. काही लोक दुर्बल आहे, काही वीक आहे, काही स्ट्रॉंग आहे. जे काही माणूस कायद्याचे उल्लंघन करते त्या माणसावर कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्यावेळेस समाजामध्ये जे गोरगरीब माणूस आहे, निर्बल माणूस आहे, दुर्बल माणूस आहे, त्या माणसावर ज्यावेळेस अत्याचार होते तर त्या अत्याचारासाठी पोलिसांनी त्या दुर्बल माणसाचे पाठीशी राहायला पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये एक बॅलन्स उत्पन्न झाला पाहिजे, बॅलन्स राहायला राहायला पाहिजे. त्याच्या मेन हा एक मेन उद्देश पोलीसचा आहे. तर कायदा उल्लंघन करणारे माणूस कोणीही असो, जर त्यांनी कायद्याचा उल्लंघन केला तर नक्कीच त्याच्यावर ऍक्शन होईल. आणि विशेष म्हणजे समाजाचे जे वेगवेगळे वर्ग आहे, वेगवेगळे लोक आहेत, त्यातून जे सर्वात गरीब लोक आहेत त्यांच्या पाठीशी मी नेहमीच उभे राहणार.
काही असला तर आपण डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, माझ्या ऑफिसला या, नक्कीच आम्ही आपली मदत करू. आम्ही काही इतके मोठे हे नाही आहे, जे आमच्याकडून अपेक्षित आहे किंवा आमची जे काही लिमिट आहे, अनलिमिटेड पॉवर नाही आमच्याकडे, जे काही लिमिटेड पॉवर आहे त्या लिमिटेड पॉवर मध्ये आम्ही आपली मदत करण्याचा प्रयत्न करू. आम्ही अशी अपेक्षा करतो की येणाऱ्या काळात जे सण उत्सव आहे, आता आपला गणेश उत्सव चालूच आहे, पुढे अनंत चतुर्थी आहे, ईद मिलाद नबी आहे, नंतर दुर्गा जयंती आहे, इतर फेस्टिवल सुद्धा येणार आणि येणाऱ्या काळात इलेक्शन सुद्धा येणार आहे. त्या सगळे एरिया सण उत्सव दरम्यान आपण चांगली रीतीने राहणार आहे. पोलीस आपली पाठीशी आहे आणि आमच्या धोरण एकदमही क्लिअर आहे की समाजाचे जे चांगले लोक आहे त्यांना प्रोटेक्ट केला पाहिजे आणि जे चांगले लोक नाही त्यांच्यावर कायद्याचा दणका, त्यांना कायद्याचा दणका दिला पाहिजे. मला माहित आहे गावामध्ये काही गुंड प्रवृत्तीचे लोक राहते ज्यांच्याकडे मनी पॉवर, मसल पॉवर आणि इतर प्रकारची पॉवर आहे, पॉलिटिकल पॉवर आहे. असे माणूस जे गोरगरीब लोक आहे त्यांच्यावर अत्याचार करते. हे गावामध्ये काय पॉलिटिक्स असते मला माहित आहे. प्रत्येक गाव तसंच आहे, भारतामध्ये प्रत्येक गाव तसंच आहे. त्या गावाची पॉलिटिक्स बद्दल मला खूप चांगली जाणीव आहे, कारण त्या गावामध्ये सुमारास अठरा वर्ष मी राहिलो, शेती केली, जानवर चारवले, इतर सगळे काम जे एक शेतकरी बांधव करतात ते सगळे काम मी स्वतः केलेले अठरा अठरा वर्षपर्यंत. आणि नंतर मी शिक्षणासाठी वेगवेगळ्या ठिकाणी गेलो. तर मला गावामध्ये काय असते, काय प्रॉब्लेम राहते त्याबद्दल खूप चांगली जाणीव आहे आणि माझ्या मनात खूप चांगली जगा सुद्धा आहे असे लोकांसाठी. कधी मी आपला एका दोन विलेज adyala पोलीस स्टेशनचे मी व्हिजिट करू, आपले एरियामध्ये येऊन स्कूलमध्ये येऊन काही मुलांना सुद्धा मोटिवेशनल स्पीच देण्यासाठी किंवा कॉम्पिटिशनसाठी आम्ही येणार आहे. मतानी साहेबांनी जे सुरू केला होता, जे लायब्ररीचा सिस्टम सुरू केला होता की प्रत्येक ठिकाणी गावागावी लायब्ररी बनवत होते, तसा सिस्टम ते आम्ही कंटिन्यू ठेवू. यापुढे आणखी लायब्ररी.
आणखी लायब्ररी बनवण्याचे आम्ही प्रयत्न करू. बाकी जे यंग पिढी आहे, नवीन पिढी आहे, जे नवीन पिढीला जे काही मार्गदर्शन पाहिजे, मार्गदर्शनसाठी आम्ही वेगवेगळे कार्यक्रम ऑर्गनाईज करणार. परंतु एक गोष्टी नक्कीच आहे की कायद्याचा वचक या एरियामध्ये आता दिसणार आहे. जे लोक कायद्याचं पालन करणारे त्यांना कोणतेही प्रॉब्लेम नाही, परंतु जे कायद्याचे उल्लंघन करणारे लोक आहे, कायदा फोडणारे जे लोक आहे, असे लोकांना नक्कीच सावध राहायला पाहिजे. त्यांच्यावर नक्कीच मोठा ऍक्शन आम्ही घेऊ.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.